कोपरगाव तालुक्यातील उक्कडगाव येथील शंकर निकम या तरुण शेतकऱ्याने खळगट नापीक जमिनीवर आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने पाण्याचे व औषध फवारणीचे योग्य नियोजन करून 30 गुंठ्यात कलिंगड पिकवत लाखोंचं उत्पन्न मिळवले आहे. तसेच या कलिंगडला पश्चिम बंगालमधून मागणी येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील शंकर निकम या तरुण शेतकऱ्याने नापीक समजल्या जाणाऱ्या जमिनीवर प्रतिरोप 2 रुपये 60 पैसे याप्रमाणे एकूण 5400 रोपांची लागवड केली. ठिबक सिंचनाचा वापर करून कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पन्न कसे मिळेल याचा विचार करून या युवा शेतकऱ्याने कलिंगडला पाणी दिले. यातूनच आवश्यक खते सोडण्यात आली. काही औषधांची फवारणी केली. जवळपास 2 महिन्यांनी हे कलिंगड तोडण्यास आले. सर्वसाधारणपणे एक कलिंगड 5 ते 6 किलो वजनाचे आढळून आले. बाजारात प्रति किलो 12.5 किलो भाव मिळालाय. एकूण 23 टन कलिंगडाचे 2,72,000 रुपये मिळालेत. खर्च जाता 1,80,000 रुपये एवढा नफा मिळाला आहे. कलिंगड उच्च दर्जाचे असल्याने या कलिंगडास पश्चिम बंगालमधील मालदा मार्केटने मागणी केली आहे. महाराष्ट्राचे कलिंगड थेट पश्चिम बंगालमध्ये पोहोचले आहे. या युवा शेतकऱ्याला चांगल्या युवा शेतकऱ्यांची संगत मिळाली. त्याचे गुण आत्मसात करून कलिंगडाचे उत्पन्न घेण्याचे ठरवले. या कलिंगड उत्पादनाला कृषी अभ्यासक सतीश देशमुख यांचे सहकार्य लाभले आहे. महत्त्वाचे म्हणजे योग्य नर्सरीची निवड करणे महत्त्वाचे असते व योग्य कंपनीच्या रोपांची लागवड करणे महत्त्वाचे असते, तेव्हाच अधिक उत्पन्न घेणे सोयीचे होते. शंकर निकम हा युवा शेतकरी भाव मिळत नाही, पीक नीट येत नाही असे म्हणणाऱ्या शेतकऱ्यास एक सकारात्मक उदाहरण आहे.
कलिंगडाची लागवड आम्ही ही 30 गुंठ्यामध्ये घेतलेली आहे. ती कलिंगडाची लागवड घेतली. 15 जानेवारीची लागण केली आम्ही. 15 मार्चला कटिंग केला माल. हा 2 महिन्यामध्येच आमचा माल पूर्ण निघाला.
किती खर्च तुम्हाला आला होता आणि किती नफा यातून मिळालेला आहे?
पूर्ण क्षेत्राचा खर्च आमचा 2 महिन्याचा 90,000 रुपये, 1,80,000 रुपये आमचा नफा मिळाला.
शेतीपासून जे तरुण आता दूर आहेत तर त्यांना काय सल्ला, काय मार्गदर्शन करणार त्यांना?
अशा पद्धतीचे नवीन नवीन पिकं घेतले पाहिजे. आपण ऊस घेतो बा कांदा वगैरे घेतो, त्या पद्धतीने असं 2-2 महिन्याचे आपण टप्प्याटप्प्यातली बदलून बदलून पिकं घेतले पाहिजे आपल्याला, जेणेकरून मार्केटमध्ये भाव पण भेटेल आणि पैसा पण होईल आपला.
तुम्हाला असं का वाटलं की या नापीक जमीन आहे सध्याची आणि यामध्ये कलिंगड पिकवावं असं तुम्हाला का वाटतं?
नापीक जमीन आहे, आम्ही 3 वर्षापासून याच्यामध्ये सातत्याने डेव्हलपमेंटचं कामं चालू ठेवलेली आहे. लेवलिंग करणं, पटा टाकणं, मुरुम टाकणं, याच्या संदर्भात आम्ही दरवर्षी याच्यामध्ये शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत बदल करत राहिलो. शेतीचे डेव्हलपमेंट केली आम्ही पूर्णपणे, विहीर वगैरे असं सगळं डेव्हलपमेंट केलं. नापीक जमीन असल्यामुळं आम्ही यावर्षी पहिला प्रयोग करून बघावा असं म्हणून आम्ही थोडासा 30 गुंठ्याचा प्लॉट केला आहे इथं.
थोडासा, म्हणून तो सक्सेसफुल झाला आमचा.
तर सध्या ही कलिंगड तुमचे कुठं जात आहे, कोणाच्या थ्रू जात?
आमचा हा कलिंगड पश्चिम बंगालमध्ये गेला. आमचे इथले शिंगणापूरचे व्यापारी आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही तो पाठवला.
इतर तरुण शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करणार?
शेतीत वळायला पाहिजे, शेतीमध्ये असे नवीन नवीन प्रयोग केले पाहिजे. असं 12 महिन्यामध्ये आपण एकाच पिकावरती न राहता असे 2-4 पिकं आपण बदलून बदलून घेतले पाहिजे सर्व.
तुमच्या भागात पाण्याची काय परिस्थिती आहे?
ह्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे पाण्याची खूप बिकट परिस्थिती आहे. आजूबाजूला पाणीच नाही कुठं. आपल्याला जेवढं थोडं पाणी होतं त्या थोड्या पाण्यामध्ये आपण हे ड्रिपच्या माध्यमातून व्यवस्थापन करून सगळं ड्रिपच्याद्वारे पाणी व्यवस्थापन करून सगळं देण्यात आलेलं आहे. कमी पाण्यामध्ये घेतलेले.
तर कोणाचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालं?
आमचे कृषी सहाय्यक वैजापूरचे सतीश देशमुख यांच्या सहाय्याने आम्ही हे सगळं प्लॉटचं व्यवस्थापन केले आणि योग्य रोप निवडणं पण खूप गरजेचं आहे. मी मागच्या वर्षी पण प्लॉट घेतलेला होता, त्याच्यामध्ये मला अडचण आली होती बऱ्याचपैकी. ह्या वर्षी रोपं चांगले निवडल्यामुळे माझे 2 प्लॉट आहेत, तर दोन्ही प्लॉटचा चांगला नफा राहील मला.